की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मराठा नेत्यांना संपवत आहेत, तर ते नेमकं संपवण्याचं त्यांची मोडस ऑपरेंडी कशी आहे, म्हणजे पद्धत कशी आहे थोडक्यामध्ये, आणि तुम्ही मराठा नेत्यांना एक सावधानतेचा इशारा काय देणार आहे?
हे बघा, माझं कर्तव्य म्हणून बोललोय. त्यांनी काय आमच्यासाठी लय काय पाची पकवानाच्या ताटात करून ठेवलेले नव्हते मराठ्याच्या नेत्यांनी, पण कुठंतरी दिसतंय आम्ही गरीबाचे लेकर आहेत, आम्हाला गरीबाची माया येते तशी श्रीमंत मराठ्याची पण येते, म्हणून आम्ही त्यांना सांगायला लागलो. आणि ते काय शेंबडे लेकर आहेत होय, त्यांना कळत नाही, त्यांनाही कळतंय आपला कसा फेस पाडीला आहे म्हणून. एकदा घेऊस तर सत्ता स्थापन होत तर शिंदेना घेतलं, शिंदेला अं, त्यांच्यात लाकूड घालायसाठी अजितदादाला आणलं. आता अजितदादा सोडून देते आणि बारीक बारीक पक्ष धरायला चालू केले. एक उदाहरण देऊ तुम्हाला म्हणजे लक्षात येऊन जाईल. पहिल्यांदा ते काहीतरी आता हिंदूचे मोर्चे काढीत होते, त्या टायमाला काय नाव दिलं का बा, हिंदू जननायक का हिंदू सम्राट काहीतरी नाव दिलं एक, आता नाव नाही घेत मी एका नेत्याला, ते नुसते सभा घ्यायचं हिंदूच्या. फडणवीस इतका डोकेबाजी, त्याने आता तीन जननायक केले, एकामेकाच्या बोकांडी बसून ठेवले लगेच तीन. तू फुटला, तू येड्यावून करायला लागला घेऊ आता, ह्यो येड्यावून करायला लागला लगेच ह्यो आता, असं केलंय त्यांनी चौकट. पहिली भाजपाची रणनीती अशी नव्हती, भाजपाची रणनीती पहिली अशी अजिबात नव्हती. देवेंद्र फडणवीस म्हणजे भाजपला संपायला आलेला माणूस. भाजपमध्ये सुद्धा अर्धे संपले त्यांनी, त्यांनी ते ते नितीन गडकरी साहेब दिल्ली सोडित नाही, खडसे साहेबाचं टंबळ वाजलं, ते मुनगंटीवार भाऊ तर ते सापडानाच पुढे. असे तुम्हाला यादीत देईन भाऊ किती कार्यक्रम लावले ते. फक्त सत्ता पाहिजे, ओबीसी नको, हिंदू नको, का नको म्हणतो मी. त्यांचे विचार, त्या फडणवीस साहेबांचे असे विचार काय आहेत? आधी म्हणत होते मग हिंदूचं रक्त आहे, हिंदुत्व, आज त्याचं रक्त बदललं, आता म्हणतो मग ओबीसीचं रक्त आहे. ते काय अरे बाबा तो रक्त कोणाचं आहे आम्हाला एकदा सांगा यार डीएनए. आता उद्या कोणाचा म्हणतो सत्तर यासाठी काय माहित, आता कोणावर म्हणतोय. म्हणजे असा माणूस राज्याला घातक, क्लिअर असावा माणूस. यायला मी कसं म्हणतो मराठ्यासाठीच लढणार, पण गोरगरीब ओबीसी शेतकरी अन्याय नाही करणार. बघा सत्तावीस तर शेतकऱ्याची कर्जमाफी करतो मला केली का रे? शेतकरी काय ओबीसी नाहीत का? लाडक्या बहिणीत ओबीसी नाहीत का? किती फसवतो यार, चालता चालता फसवतोय कोणाला, फोडीत आहे कुंकडं टाकीत आहे, त्याला मागं जोडीत आहे दुसरा. हा येवल्या जोड केलाय त्यांनी, येवल्या कळालंय हळूहळू. हा इकडचा जोड करून थोडा गेला लगेच. इतकं लय चाबरा आहे तो माणूस, म्हणजे फडणवीस म्हणजे लय चाबरा माणूस. कवा कुणाला काय जोड उठीन भरोसाच नाही त्याचा. आणि सगळ्याला तिकडे घेतलंय, सगळे सापडून आणले. प्रत्येक जातीचा एक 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 उभा करतो आणि पुन्हा दोन दोन उभा करू. हे राजकारण चांगलं नाही. आपण क्लिअर असावं, ओबीसीसाठी लढायचंय का हिंदूसाठी लढायचंय का शेतकऱ्यांसाठी लढायचंय का मराठ्यासाठी लढायचंय. नुसते सत्ता सत्ता सत्ता, याच्यामुळं मोदी साहेब अडचणीत येणार आणि भाजपचं सरकार राज्यातलं अडचणीत येणार तर फडणवीस साहेबांमुळे, एकट्या साहेबांमुळे.
या आरक्षण.